Joida तालुक्यातील मुसळधार पावसामुळे जंगलातील काही आश्चर्यकारक दृश्ये समोर येत आहेत. वन्यप्राणी थेट बसस्थानकात आसरा घेत असल्याचे प्रकार चर्चेचा विषय ठरत आहेत. Joida तालुक्यातील गणेशगुडी येथे लोकवस्तीच्या ठिकाणी असलेल्या बसस्थानक हे वन्य प्राण्यांचे आसरा घेण्याचे स्थानक बनले आहे. तालुक्यातील गणेशगुडी दांडेली रस्त्यावरील लोकवस्तीजवळ असलेल्या या एका बसस्थानकात काही दिवसापूर्वी एका बिबट्या बसून असल्याचे दिसले होते. त्यानंतर आता याच स्थानकावर एका अस्वलाने आसरा घेतल्याचे पाहायला मिळते. हे दृश्य पाहून प्रवासी आणि स्थानिकांना आश्चर्य वाटत आहे. Joida तालुक्यातील रस्त्यावर लोकवस्तीत वन्यप्राणी दिसणे हे आता सामान्य झालंय. 2 महिन्यापूर्वी गणेशगुडी दांडेली रस्त्यावरून 2 पट्टेरी वाघ वॉकिंग करताना दृष्टीत पडले होते. त्यानंतर आसो पंचायत क्षेत्रातील कोनशेत येथे मांजराचा पाठलाग करत एक बिबट्या दिवसा घरात शिरला होता. जागोजागी अस्वल, गवेरेडे, वाघ, बिबट्या, ब्लॅक पॅन्थर या धोकादायक प्राण्यांचे कायम कुठे ना कुठे दर्शन होते. त्यामुळे रात्री असो दिवसा रस्त्यावरून एकटे जाणे धोकादायक ठरत आहे. सार्वजनिक वाहतूक ठिकाणी वन्य प्राण्यांची उपस्थिती ही धोकादायक ठरत आहे. त्यामुळे याबाबत वनविभागाने उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थ आणि प्रवासी वर्गातून होताना दिसते.